पाचोडच्या आठवडी बाजारात संतप्त शेतकऱ्यांनी भाजीपाला फेकलाय रस्त्यावर. पाचोड येथील आठवडी बाजारामध्ये विक्रीसाठी आणलेल्या भाजीपाल्याला योग्य भाव मिळत नसल्याने संतापलेल्या शेतकऱ्यांनी भाजीपाला रस्त्यावर फेकून संतप्त व्यक्त केल्याची घटना पाहायला मिळाली आहे. या प्रकारामुळे शेतकऱ्यांच्या पदरी पुन्हा निराशाच पडत असून भाजीपाला उत्पादक शेतकरी संकटात सापडल्याचं पाहायला मिळत आहे. चांगले दर मिळतील या अपेक्षेने बाजारात आणलेली वांगे, मेथी, शेपू, कोथिंबिरीला अत्यल्प असा पन्नास पैशांचा दर मिळाला. या कवडीमोल भावामुळे संतप्त झालेल्या शेतकऱ्यांसोबत आणलेला भाजीपाला चक्क रस्त्यावरती त्यांनी फेकून दिला. गेल्या आठवड्याभरापासून भाजीपाल्याची आवक मोठ्या प्रमाणात वाढली आहे. त्यामुळे चांगला दर शेतकऱ्यांना मिळत नसल्याने नाईलाजास्तव शेतकऱ्यांना कवडीमोल भावात भाजीपाल्याची विक्री करावी लागत आहे. त्यामुळे शेतकरी हवालदिल झालाय. तर पाचोड येथील आठवडी बाजारात संतप्त शेतकऱ्यांनी भाजीपाला रस्त्यावरती फेकून दिलाय, तर काही शेतकऱ्यांनी भाजीपाला माघारी नेलाय. विशेष म्हणजे रस्त्यावरती पडलेला माल उचलण्यासाठी मोठी गर्दी झाली होती. अनेकांना हा भाजीपाला उचलून नेलाय, तर उर्वरित भाजीपाल्यावरती मोकाट जनावरे ताव मारताना दिसले. या प्रकारामुळे शेतकऱ्यांच्या पदरी पुन्हा निराशाच पडून भाजीपाला उत्पादक शेतकरी संकटात सापडल्याचं दिसून येत आहे.
शेतकरी आणि त्याला भावच नाही तर त्याला काय करता?
वांगे काऊन फेकून दिले तुम्ही?
व्यापारी एक रुपयाला बी घ्यायला तयार नाही त्याला. आणि पन्नासला दोन म्हणलं तरी घेत नाही. आणि मग त्याचा काय फायदा झाला? अरे एक करोड त्याचं औषध घ्यायचं म्हणलं तर त्यात तीनशे रुपयाचे अं, खर्च येतोय त्याला. सतराशे अठराशे रुपयाला खताची गोणी झाली. आणि आमची मेहनत, आमचं पाणी, लाईट बिल हे सगळं आमचं ह्याला आणायचा खर्च सुद्धा नाही ना.